ब्रेकिंग स्टुडिओमधून तुम्ही पाहत आहात ABP Majha.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. naresh Maske यांनी Sanjay Rautांना डिवचणारं tweet केलंय. Sanjay Raut चला आपणही मराठवाड्यात जाऊ असं naresh Maske म्हणाले. मराठवाड्यात जाताय किमान एक बिस्किटाचा पुडा तरी न्या असं देखील naresh Maske यांनी सुचवलंय. naresh Maske यांचं tweet आपण पाहूया. Sanjay Raut चला आपणही मराठवाड्यात जाऊया. याआधी maharashtra देशावर किती संकट आली त्यावेळी कुठे दडून बसला होता? प्रत्येक ठिकाणी हा शिवसेनेचा ढाण्या वाघ eknath Shindeच मदतीचं सारं सामान घेऊन पोहोचला. हे दातृत्व कळणारच नाही Sanjay Raut, कारण त्यासाठी ते अंगात असावं लागतं. तुम्ही मराठवाड्यात जाणार आहात, किमान पाच रुपयांचा बिस्किटांचा पुडा तरी न्या. एरवी उन्हात जळणारा marathwada आज पावसानं पुरता भिजून गेलाय. बघा जमतं का पाच रुपयांचा बिस्किटाचा पुडा न्यायला, कारण तुमची दानत तेवढीच.